नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हाधिकारी, प्रांत आणि तहसीलदार यांच्याकडे असणाऱ्या केसेसची ऑनलाईन माहिती कशी पाहायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं eqjcourts.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर ही जी पहिली वेबसाईट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर हे बघा, अशी विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर इथं तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला कोणत्या डिपार्टमेंटमधील केसची माहिती पाहिजे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे रेव्हेन्यू आणि forest department, department of land records, social justice and special assistant department किंवा department of registration and stamp. आता समजा मला रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं बघायचं आहे तर मी त्याच्यावर क्लिक करणार आहे. त्यानंतर इथं बघा, आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, कोणत्या जिल्ह्यात केस आहे तिथला. त्याच्यानंतर इथं बघा, इथं पुढं जो हा ऑप्शन आहे EQJ courts, इथं बघा क्लिक केल्यावर तुम्हाला इथं दिसेल केस स्टेटस. तर इथं तुम्हाला केस स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल बघा नेक्स्ट हिअरिंग डेट आणि करंट स्टेटस ऑफ केस असं लिहिलेलं दिसत आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मग खाली ऑफिस नेम सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे तुम्हाला तहसीलदारकडची केस बघायची आहे की प्रांताकडची की जिल्हाधिकारीकडची, ते इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला प्रिसायडिंग ऑफिसर सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे तुमच्या कुठल्या तालुक्यातला प्रिसायडिंग ऑफिसर आहे त्याचं ते सिलेक्ट करायचं आहे तिथं. त्यानंतर इथं तुम्हाला केस इयर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं केस नंबर सिलेक्ट करायचा आहे. आता केस नंबर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही सगळे नंबर चेक करून तुमचं नाव बघू शकता. आता ही स्क्रीन रेकॉर्डिंग असल्यामुळे तुम्हाला इथं दिसणार नाही आहे. तर बघा, इथं एखादा नंबर तुम्ही सिलेक्ट केला तर तुम्हाला इथं ॲपिलंटचं नाव दिसतंय, त्याचबरोबर रिस्पॉन्डंटचं नाव दिसतंय, त्याचबरोबर युनिक केस ID दिसतोय, त्याचबरोबर करंट स्टेटस दिसतंय आणि त्याचबरोबर नेक्स्ट हेअरिंग डेटसुद्धा दिसते. आणि इथं पुढं बघा, प्रोसिडिंग डिस्क्रिप्शनमध्ये त्या केसमध्ये आता स्टेज काय आहे, काय चाललं आहे ते दिसत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जिल्हाधिकारी, प्रांत आणि तहसीलदार यांच्याकडे असणाऱ्या केसेसची माहिती ऑनलाईन बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.